आयुर्वेदातील राजवैद्य डॉक्टर शिवानंद पाटील आणि डॉक्टर संजीवनी पाटील यांनी 23 वर्ष संशोधन केलंय. त्यांनी Kolhapur आतील माळी कॉलनी इथं डॉक्टर शिवानंद आयुर्वेदिक मल्टीस्पेशालिटी क्लिनिक सुरू केलंय. या रुग्णालयाचा शुभारंभ निडसोशी मठाचे जगद्गुरू डॉक्टर शिवलिंगेश्वर महास्वामीजींच्या हस्ते करण्यात आला. Kolhapur आतील राजवैद्य डॉक्टर शिवानंद पाटील आणि डॉक्टर संजीवनी पाटील यांनी 23 वर्ष संशोधन केलंय. जागतिक तापमान वाढ, वातावरणातील बदल तसंच आहाराच्या बदललेल्या सवयींमुळं अनेकांना गंभीर आजार जडलेले आहेत. या आजारांना मुळापासून बरं करण्यासाठी आयुर्वेदिक उपचार हाच उत्तम पर्याय आहे. या उद्देशानं डॉक्टर पाटील दाम्पत्यानं टाकाळा इथल्या माळी कॉलनीतील क्षिप्रा होम्समध्ये शिवानंद आयुर्वेदिक मल्टीस्पेशालिटी क्लिनिक सुरू केलंय. त्याचा शुभारंभ सिद्ध संस्थान मठ निडसोशीचे मठाधीश जगद्गुरू डॉक्टर शिवलिंगेश्वर महास्वामीजींच्या हस्ते शुक्रवारी झाला. अनेक आजारांची चिकित्सा एकाच छताखाली व्हावी या उद्देशानं सुरू केलेलं हे आयुर्वेदिक रुग्णालय रुग्णांसाठी जीवनदान ठरेल असा विश्वास जगद्गुरू डॉक्टर शिवलिंगेश्वर महास्वामीजींनी व्यक्त केला. या रुग्णालयात त्वचारोग, केसांचे विकार, वंध्यत्व, लैंगिक समस्या, वातव्याधी, मानसिक आजार, मधुमेह, थायरॉइड, कॅन्सर यासारख्या समस्यांवर चिकित्सा तसंच नाडी परीक्षा आणि अत्याधुनिक उपकरणांद्वारे रोगांचं निदान, केरळीय पंचकर्म चिकित्सा, उत्तर बस्ती, पारंपरिक skin hair spa, mental detox therapy होणार आहेत. आयुर्वेदाच्या पंचमहाभूतांच्या सिद्धांतांवर आधारित त्वचारोग आणि केसांच्या विकारावर काम करणाऱ्या वेदिटेक मशीनचं अनावरण डॉक्टर श्रीकांत पाटील यांनी केलं. यावेळी द्राक्षायणी पाटील, महेश्वरी गिरसागर, बसवराज पाटील, सतीश पाटील, निरंजन मांडवे, गणेश बेसरकर, डॉक्टर विपश्यना बेसरकर, सुवर्णा पाटील, डॉक्टर गीता पाटील, डॉक्टर सचिन चौगुले उपस्थित होते.